चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे आपण कांबळेश्वर या ठिकाणी. या ठिकाणी बिवाई देव म्हणून त्या दे- देवीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओ पाहत राहा. हो का, आता आम्ही कांबळेश्वरमध्ये आलो, इथं थांबलो या. थोडं मटेरियल घ्यायचे, त्यामुळे थांबलो इथं. अ, पिल्लू पिल्लू, टक टक टक. हो काय, कॅडबरीसाठी रुसलंय. का चालू झालं तर ते मंदिर ना यात्रेच्या वेळेस होय. बघा, नदीला कसलं पाणी आलंय बघा, भरपूर पाणी आलेलं आहे. मी पहिल्यांदाच आलो इकडं, त्याच्या आधी कधीच आलेलो नव्हतो. घ्यायचं आहे. गाडी जात नाही का तिकडं? मग आता मग आपण मंदिरात जवळ आलोय. पण नदी बघा, मंदिर किती असून जवळच आहे. मग काही मंदिर आहे बिवाई देवीचं. मंदिरात जाण्याआधी पाय धुवून जायला लागतं, तेव्हा आम्ही पहिल्यांदा पाय धुण्यासाठी नदीकडे चाललोय आता. बघ कसं नदीला पाणी फुल.
का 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 का
पिल्लूचं पण पाय धुवायचं चाललंय.
मी आहे की.
हे पाठीमाग मासं पकडायचं चाललेलं.
ते पाण्याजवळ यायला बेत होतं, त्यामुळे त्या मम्मी काय जावलं त्याला पाय धुवायला. लोक मासे पकडतात बघा. आम्ही आता मंदिरात देवदर्शनासाठी आलो या. हो का, पहिल्यांदा झाल्यामुळे आपल्याला याच्याबद्दल काही एवढं माहिती नाही. नाही, देवी आहे तर सात सात जणी बहिणी असं काहीतरी म्हणतात. देवदर्शन घेतलं, आता बाहेर आलोय. बघा बघा कसं काय ढोल वाजवतोय.